बरोबर आहे तुमचं 100%. कुठेही जा, आता मी यूट्यूबवर बरेच व्हिडिओ टाकतो तुरीचे, कपाशीचे, सोयाबीनचे, सगळं. समजा शेतकऱ्याचे फोन येते, हे व्हेरायटी कोणती होय? माझ्या मते व्हेरायटी तर 19-20 असतातच, शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी ज्याला आपण म्हणतो. परंतु आहे ना, कोणत्याही पिकाचं व्यवस्थापनच खूप महत्त्वाचं आहे. व्हेरायटी कितीही समजा चांगली असेल, व्यवस्थापन जर चुकलं आपलं तर पाहिजे असं उत्पादन येत नाही, सायजेबल उत्पादन ज्याला आपण म्हणतो. तर आला आता हा तुरीचा विषय. तर दरवर्षी आपले वेगवेगळे प्रयोग करणं चालू राहते. पहिले जोडवळ पद्धत लावली होती आपण, 4 फूट आणि 8 फुटाचा गॅप समजा, त्या शेतामध्ये जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हा. त्याच्यानंतर मग आता इथं 7 फुटावर लावून केली. आता हे 7 फुटावर लावून करण्याचा मागचा माझा जो उद्देश आहे तो म्हणजे असं समजून झाला की झाडाची 4-8वर लावताना समजा 4 फुटाचं जे जोडवळ आहे की नाही, तर मधात काही तेवढा माल लागे नाही आणि दोन्ही साईडला ते झुकून जायचे समजा. तर म्हणून यावेळेस काय केलं मी, त्या 7 फुटावर लावली तर 7 फुटाचं दोन्ही साईडला माल लागला. याला लक्षात आलंच ना तुमच्या जोडवळीत तेवढा माल बरेचदा लागत नाही आणि
एक साईड खाली राहते.
एक साईड खाली राहते.
कमी प्रमाणात.
आता अंतर घेताना मी आता हे असं उत्तर दक्षिण का अंतर घेतलं असेल माहित आहे का? त्याच्या मागचं एक कारण सांगतो तुम्हाला. उत्तर दक्षिण आपण जर समजा कोणत्याही पिकाची लावण केली तर त्याच्यामध्ये मोस्टली तूर पिकाचं सांगतो तुम्हाला. तूर आपली शहरात कधी सुटते? ऑक्टोबर महिन्याच्या 15-20 तारखेच्या पुढे, आणि माल लागते आपल्याला फुलावर वगैरे नोव्हेंबर महिन्यानं डिसेंबर महिन्यात ह्या शेंगा पकडते आणि डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीमध्ये आपण सवंगणी करतो. तर ही छोटी छोटी गोष्ट खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा तुम्ही. तर याच्यामध्ये आपण हे अंतर का बरं घेतलं की हे जे झाड आहे शेवरा अवस्थेत उभं राहते तुरीचं झाड, आणि जर मी अशी लावण केली असती तर सूर्य पहा ऑक्टोबर नोव्हेंबरच्या ह्या पिरियडमध्ये जे आहे तर इकडून आग्नेयकडून उगवते, दक्षिणायन ज्याला आपण म्हणतो, आणि असं इकडे मावळते समजा. तर अशी जर आपण लावण केली असती तर सूर्य याला इकडून भेटला असता निघताना, दुपारी जाताना, पण ही बाजू सावलीत राहते आपली, बरोबर आहे. समजा आता मी आहे उभा, माझ्या मागे सावलीच राहील का नाही आता दिवसभर अशी. हा, अशी लावण असल्यामुळे काय झालं, इकडूनही सूर्यप्रकाश भेटला, वरतूनही भेटला आणि शेवटी जाताना इकडे भेटला. दोन्ही बाजूंना सूर्यप्रकाश भेटल्यामुळं हे तूर दोन्ही बाजूंना सारख्या पद्धतीमध्ये त्याला माल लागला आहे. तुम्ही बघा, पूर्व पश्चिम जिथं तूर आहे तिथं एका साईडनं तिकडल्या साईडनं माल लागतो, मागच्या साईडनं लागत नाही. म्हणून ते सुद्धा उत्पन्न आपलं 10% 20% फरक जे आहे वाढण्याचं, तर ते दिशा आहे. अंतर झालं, जमिनीची ताकद पाहून आपण अंतर घ्यायचं. त्यांना जोडवळ घ्यायची त्यांनी जोडवळ घ्या, ज्यांना सिंगल घ्यायचं सिंगल घ्या, जमिनीची ताकद पाहून. त्याच्यानंतर मग मी काय केलं की बा <clears throat> पाऊस जास्त झाला म्हणजे तूर जळते आपली, कारण तूर हे सगळ्यात नाजूक आहे. म्हणून मग तिच्यासाठी आपण बेड तयार केले, म्हणजे जेणेकरून बेडवर तूर राहिली तर जळत नाही.
तर या शेतामध्ये मी अंकुरची चारू व्हेरायटी लावली, पूर्ण 3 एकर चारू आहे. त्याच्यानंतर त्या शेतामध्ये तिकडलं जे शेत आहे तिथे 2 एकर पालमूरची 100 नंबर आहे, 1 एकरमध्ये अंकुरची 13-7 व्हेरायटी आहे, जे लवकर येणारी आहे, जिला कापणी झालेली आहे समजा आता 3-4 दिवस झाले. आणि हे तूर कापायला 1 महिना आहे, म्हणजे 1 महिना ते अगोदर आहे. आणि एक सावी 111 म्हणून खास इरिगेशनसाठी नवीन व्हेरायटी आहे, जे की ह्या आपल्या चारू तुरीपेक्षा 10-12 दिवस 15 दिवस फक्त उशिरा येते, पण 5-6 दाण्याची 7 दाण्यापर्यंतची शेंगा आहे त्याच्यामध्ये. आणि यावर्षी एवढ्या ज्या धुयारी हे ते पडल्या, आता ह्या तुरीच्या व्हेरायटी पाहतो म्हणलं तर 2 बोटं 3 बोटं 4 बोटं समजून त्याला याचं गळलं, परंतु तिचं शेवटपर्यंत माल. आता हा कार्यक्रम झाल्यानंतर समजून त्याला जेवण झाले का आपण त्या शेतात जाऊ, रोडवरच आहे तिथे कॅनलला, ते पाहून घेऊ. तर आता वाणाची लागवड झाली. लागवड करताना बियाणं इथे आपण 3-4 3-4 असे टाकलं. आता त्याच्या मागचं कारण असं होतं का बरेचदा आपलं काय होते की घरचं बी राहते, 10-15 बाया टाकून देते आणि मग झाड त्याचं बनत नाही.
बनत नाही. आपण 10 15 बिया टाकतोच पण.
हा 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 आता इथे पाहिलं असेल तुम्ही तर इथे समजा 1 2 3 4 असे झाडं दिसते.
हो हो.
तर बरं आपण मग कधी कधी काही लोक म्हणते टाकून देऊ बा, विरळणी करू, डुकरा आहे, त्रास आहे, हे ते आहे, पण विरळणी करत नाही, मग ते जेवढ्या तेवढे झाड आपले राहून जाते, झाड काही बनत नाही. आता इथं एक झाड दोन झाड राहिल्यानंतर काय होते, जे काही अन्नद्रव्य आपण पिकाला दिलं आहे, जे काही खत व्यवस्थापन केलेलं आहे, जे जमिनीत ताकद आहे, हे सगळं त्या 1-2 झाडाला भेटलं, झाड फलरलं आणि त्याला उत्पन्न चांगलं आलं. याच्यानंतर जो विषय आहे तो कापणीचा. तूर पिकामध्ये कापणीला खूप महत्त्व आहे, कारण फुटवे करते. एखादी औषध आपण मारलं, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, तर थोडंसं जवळ येतील, शेवरा एवढा आहे तर एवढा येतील, पण फुटव्यासाठी आपल्याला नैसर्गिक फुटव्यासाठी कापणी हे खुडणी महत्त्वाची आहे. तर त्याच्यासाठी पहिली खुडणी हे 25 ते 30 दिवसांना करायला पाहिजे. यावर्षी पावसात मजुराचा हिशोब लागला नाही, त्याच्यामुळं मग काय झालं की 42व्या दिवशी पहिली कापणी झाली. तर असं समजून चला की हे पहिली कापणी समजून चला 25-30 दिवसादरम्यान आणि दुसरी कापणी 55-60 दिवसाच्या दरम्यान, अशा 2 वेळा कापणी केल्या. त्याच्यानंतर खताचा डोस जो आहे, हा खताचा डोस आपण सुरुवातीला 30 दिवसाचं जेव्हा 1 महिन्याचं पीक झालं तेव्हा खत देऊन दिलं. आता ह्या खतामध्ये तुम्ही तुरीला काही असं काही तिचवालं म्हणजे ठरलेलं नाही का अमुकच खत पाहिजे, रासायनिक खत पाहिजे, तुम्ही कोणते खत देऊ शकता, फक्त आपापल्या पद्धतीनुसार आपण करायचं आहे. समजा मी काय केलं, याला 10-26-26 इफको कंपनीचं याला दिलं, सोबत भूमिशक्ती मायक्रोन्यूट्रन दिलं आणि एक सागरिका म्हणून ग्रॅन्युअलमध्ये 10 किलोची बॅग येते, कोणी तुम्हाला माहीत असेल समजा, जसं लिक्विडमध्ये सागरिका फवारणी येते ना, असे 10 किलोचे हे दिलं. हा झाला पहिला डोस. त्याच्यानंतर आपण खुडणी 2 वेळा झाल्या, खताचा एक डोस झाला, जेव्हा एक वेळा निंदन केलं आणि मग तणनाशक जेव्हा जेव्हा तण होत गेले तेव्हा तेव्हा आपलं खालून मिरा 71चे म्हणजे समजून झाला एका किलोचे 25 पंप 30 पंप करत जाणे आणि खालतून मारत जाणे, अशा हिशोबाने याचं तणाचं नियंत्रण केलं. म्हणजे असा काही खूप खर्च बा निंदन पहिलं नसते केलं तरी चालत होतं. सुरुवातीला वरचं जर आपण ओडीसी वगैरे तणनाशक मारून दिलं तरी जमत होतं, पण एखादं निंदन असावं म्हणून हे आतापर्यंतचा विषय समजा कमी खर्चातला तो तिथपर्यंत राहिला. त्याच्यानंतर याच्यामध्ये मधातल्या बेडवर हे 3.5 फुटाचे बेड केले, 7 फुटा तूर आहे, मधामध्ये सोयाबीन होते, दोन्ही साईडला लावली होती ते टोकन. तर सोयाबीन काढल्यानंतर आम्ही याला खत फेकून दिलं पुन्हा महाधनचं 8-21-21 आणि इफकोचं DAP हे दोन्ही मिक्स करून तासानं फेकलं, सोबत मायक्रोन्युट्रिएंट सल्फर दिलं पुन्हा तासानं असं टाकून दिलं, असं थोडं असं फेकून छर्रा मारल्यासारखं, कारण बेड होतेच, नाल्या होत्या ह्या, आणि त्याच्या मागून पोटभर असं पाणी देऊन दिलं. आता तुरीच्या उत्पादनामध्ये जर पाहतो म्हटलं तर पहिला खत ठीक आहे, पण दुसरा खताचा जो विषय आहे, जेव्हा मी शौर्यावर खत दिलं, हा सगळ्यात टर्निंग पॉईंट आहे तुरीच्या उत्पादनामध्ये, जे मी आजपर्यंतच्या माझ्या 30-31 वर्षाच्या कालावधीत अनुभवला आहे. तर याच्यामध्ये का बरं महत्त्वाचं आहे, आपण बघा तूर लावतो कधी जून महिन्यामध्ये आणि तूर कापतो आपण डिसेंबर शेवटी किंवा जानेवारी महिन्यामध्ये, खत देतो आपण एक महिन्याला जुलै महिन्यामध्ये, पण ते खत तुरीला शेंगा लागेपर्यंत तेवढं पाहिजे असं राहतच नाही. त्या झाडाच्या डेव्हलपमेंटमध्ये जाते, पण या फुलाच्या विकासासाठी, शेंगाच्या विकासासाठी आपल्याला तेवढं जमत नाही, ते खत लागत नाही. म्हणून आपल्याला ज्याच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी शेवऱ्यावर जर खत दिलं ना तर मजाक नाही, तुम्हाला दीडीनं उत्पादनामध्ये वाढ होते. तर ते एक करायचं. मला असं पुन्हा एक अनुभवातून सांगावंसं वाटते की ज्या शेतकऱ्यांना कोरडवाहूची शेती राहते आपली, पाण्याचा विषय नाही, मग खत देऊन काय करता, तर त्या पिरियडले जर नॅनो DAP 50 milli, IFFCO nano DAP 50 milli आणि इफको नॅनो युरिया 50 मिली आणि सागरिका समजा त्याच्यामध्ये तुम्ही 50 मिली असं जर मारलं की नाही तर मजा की नाही तुमची तूर म्हणजे असं वाटेल का ओलताची तूर होय काय का, एवढा त्याचा तो फरक पडते.
स्पीकर बंद राहू द्या.
आता याचं कारण म्हणजे मला वाटतं सचिन भाऊ किती किती मिली मारलं होतं तुम्ही?
स्पीकर बंद राहू द्या म्हटलं.
50-50 मिली यांनी नॅनो DAP nano urea फवारून दिलं, तूर जबरदस्त आली. म्हणजे काय की हे जे नॅनो टेक्नॉलॉजीचे जे खतं आले आहे, जे इफकोनं नॅनो युरिया नॅनो DAP खतं काढलेले आहे, तर हे खतं आपल्याला अवर्षण काळात जेव्हा आपण जमिनीतलं खत देऊ शकत नाही तर त्यावेळेस जर आपण हे खतं दिले तर हे तुरीला फायदा होते. खूप मोठा काही याचा रोल नाही, म्हणजे खूप खर्चाचा खूप तकलिफीचा असा विषय नाही, छोट्या छोट्या गोष्टी ह्या महत्त्वाच्या आहेत. फक्त हिच्यावर खरं लक्ष द्यायचं आहे. तूर शौर्यावर सुटल्यापासून तर शेंगा भरेपर्यंत, म्हणजे एक साध्या भाषेत जर सांगायचं झालं तर सोप्या भाषेत बाळातीन बाईचं जसं काम असते असं ह्या तुरीचं काम आहे. म्हणजे नाजूक काम आहे, खूप नाजूक काम आहे. म्हणजे थोडी ढगाळ वातावरण आली बाजू लाजून जाते, हे फुल गळून जाते, थोडं धुयार पडली तर बाजूला अंग सोडून देते. म्हणून हे जे मी तुम्हाला अगोदर सांगितलं का खतं देणे आहे किंवा ह्या गोष्टी आहे, तर झाडाला ताकद देण्याचं काम, ड्रिंचिंग केलं पुन्हा मी 2 वेळा, त्या ड्रिंचिंगनं सुद्धा झाडाला ताकद आली. म्हणून एवढ्या धुयारीमध्ये सुद्धा तुम्ही आता इथं पाहत असाल, इथं मार बसणार नाही, पाणी बाकी सगळ्यांनी दिले, फवारणी केल्या, पण त्याची ज्या पद्धतीने खताचं व्यवस्थापन होतं हे महत्वाचं आहे. आता राहिला खरा रोल फवारणीचा. तर फवारणीमध्ये पहा, जेव्हा पानं गुंडाळणारी अळी होती, ज्याला आपण पुडके म्हणतो, तर त्यावेळेस क्लोरोसायपर आपण मारून दिलं, सोबत एक विटागोल्ड म्हणून ह्युमिक येते ते मारून दिलं, झालं. त्याच्यानंतर जेव्हा फुलावर तूर सुटली आपली 15-20% तर तेव्हा अळीसाठी सुरुवातीला इमामॅक्टिनच घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बुरशीचं नियोजन हे चांगलं करावं लागतं तुरीमध्ये, म्हणून पहिल्या याला मसाल नावाचं जे बुरशीनाशक आहे, ज्याचे कार्बेट डिझम आणि मँकोझेब येतं सापसारखं, ते झालं. त्याच्यानंतर तिथून 8 दिवसानं, हां सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे तूर दिसून राहिली हे 8-8 दिवसानं फवारणी केली आहे मी. आता आपल्याला वाटतं का 8-8 दिवसानं बापरे किती, पण 5 फवारणी झाल्या, 8 पंचे 40, 40 दिवसामध्ये आता विषय क्लोज झाला. आजही जर सर पाहतो म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी तुरीला फ्लॉवरिंगच आहे आमच्या एरियामध्ये, बरोबर आहे.
आहे, नीट आहे यावेळी.
परंतु हे इरिगेशनचे तूर असूनही पूर्ण आज लपकून गेले आहे. याला कारणच बुरशी जास्त असल्यामुळे 8-8 दिवसात माझ्या फवारणी चालू होती. याला दुसऱ्या 25% फुलावर असताना मग टेबूज नावाचं बुरशीनाशक घेतलं, त्याच्यानंतर 50% फुलं असल्यावर नेटिव्ह बुरशीनाशक घेतलं, त्याच्यानंतर 100% जेव्हा फुलावर आली तेव्हा पुन्हा विलतेज नावाचं बुरशीनाशक घेतलं आणि असे पुन्हा एक शेवटचं नेटिव्ह मारून दिलं. अशा पद्धतीनं याला 5 फवारे झाले आपले. पाचही फवारणीमध्ये बुरशीनाशक आलटून पालटून होते, एकच बुरशीनाशक नव्हतं. ह्या पद्धतीने मध्ये याचं नियोजन आहे. आणि जे काही मी दरवर्षी तूर लावत राहतो, एक एक प्रयोग करत राहतो, नवीन नवीन गोष्टी, तर त्याच्यामध्ये जे गोष्टी मी शिकत राहतो समजा, तर एक एक शिकत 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 आता इथपर्यंत आलो. आणि अशी ही तूर आहे. तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारा.
तुमची कॉस्ट ऑफ कल्टिवेशन किती आहे?
ड्रेंचिंग मध्ये काय घेतलं सर तुम्ही?
हा
कॉस्ट ऑफ कल्टिवेशन
ड्रेंचिंग मध्ये काय घेतलं?
ड्रिंचिंग मध्ये आपण विटागोल्ड 19-19 आणि वानटेज बुरशीनाशक म्हणजे थायथोनियम मिथाईल रोकोसारखं.
खर्च सांगा अंदाजे किती आला?
खर्च असं समजून चालला की एका एकराचा खर्च 1000 रुपये पकडून चालला, 5 फवारणीचा एका एकराचा 5000 रुपये, म्हणजे 5 तरी 15,000 रुपयाच्या आसपास, म्हणजे 15 नसेल कदाचित, कारण 1000 रुपये खर्च म्हणजे खूप झाला. एका एकराला आपण 8 पंप मारतो समजा, तर 100 रुपये जरी पंप पकडतो म्हटलं तेव्हा 1000 रुपये असेल, तर 3 एकराला समजा 13 5 15, 20,000 रुपये समजून झाला याचा खर्च झाला फवारणीचा. त्याच्यानंतर खताचा खर्च असं पकडून चालला का 2 वेळा 2 बॅग आपण दिल्या तर 15 दोन्ही 30 समजा, म्हणजे 3000 त्या खत, 3000 मायक्रोन्यूट्रन 4 5000 त्या खताचा खर्च पकडा, 5 आणि हे समजा फवारणीचा खर्च, ड्रिंचिंगचा खर्च 20,000, म्हणजे 25,000 रुपये याचा खर्च आपल्याला ह्या दोन गोष्टीचा 3 एकरमध्ये, 3 एकरमध्ये.
4 एकरामध्ये की 3 3 एकर?
आता आज जर पाहतो म्हटलं तर जे काही आता हे चित्र जे आहे हे सगळं ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आम्ही सगळ्या ह्या युट्यूबवर वगैरे टाकत राहतो, तर बरेच शेतकरी रोज 5-10 लोक, 15 लोक, 20 लोक दुरून दुरून येतात.
नाही अजून सुरुवात आहे हे जमा चांगलं पाहिलं चालू आहे, तुरी पाणी चालू आहे,
तर त्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की बा कुठेतरी हे 10-12 क्विंटलच्या रेंजमध्ये राहायला पाहिजे. म्हणजे आज जर समजा आपण एक 8,000 जरी भाव पकडतो म्हटलं तरी लाख रुपयाचं उत्पादन एका एकरमध्ये आहे आणि टोटल शेताला खर्च आपला समजा म्हणजे 3 एकरात 3 लाखाचं उत्पादन, आणि याच्या मागचा जर खर्च पकडतो म्हटलं आपण समजा तर 25-30 हजाराचा हा खर्च, अजून 25-30 हजार तुमचं निंदन आहे, तणनाशक आहे, कापणी आहे, काढणी आहे, म्हणजे 60-70 हजार रुपये समजा 75,000 पकडा ना, 25,000 लावले आणि 75,000 कमावले, असा याचा सर्व तुरीचा खर्च आहे.
पाणी चालू आहे.
म्हणजे एकरी 25,000, 3 एकराला 75चा खर्च केला, कमी जास्त होईल, परंतु 3 लाखाचा विषय हा इथे आहे.
आणि आज बाकी पिकामध्ये जर सर पाहतो म्हटलं तर आज कपाशीमध्ये किती जरी आपण काही केलं तरी हिशोब लागून नाही राहणार, सोयाबीनमध्ये किती काही केलं तरी हिशोब लागून नाही राहणार. आणि आता हा तुरीचा विषय कसा आहे की फक्त याच्यामध्ये म्हणजे जसं आपण बकरीला गरिबाची गाय म्हणतो शेतकऱ्यासाठी, तशी हे सगळ्यात कमी खर्चाची चांगले पैसे देणारी, म्हणजे बऱ्याचदा शेतकरी तुरी ह्या बियाण्यासाठी ठेवतात आणि मार्केटमध्ये बियाणं विकतात, त्या पैशाने बियाणं घेतात. तर अशासारखं फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, हे जे दुर्लक्षित झालेलं पीक आहे याच्यावर जर आपण लक्ष दिलं आणि जसं छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसं सागरिका सांगितलं नॅनो युरिया, नॅनो DAP याचा वापर जर बरोबर केला, ड्रिंचिंग केलं, कापणी केली, तर असा काही खूप मोठा विषय नाही आहे. त्यामध्ये तणनाशक सुरुवातीपासूनच चालतात.
तूर कसं आहे, पहिलेपासूनच खूप चांगलं पीक आहे, पण दुर्लक्षित आहे.
यस,
आपण त्याला खतही टाकत नाही, बस लावून दिलं संपला विषय.
बस बस
पण नेहमी बॅकबोनमध्ये हे सपोर्ट करते शेतकऱ्याला.
हेच हो
आणि थोडीशी काळजी घेतली, यातले 50% जरी वापरलं तरी हे समाधानकारक होते.
हो. आता धुयारीसाठी या सगळ्या गोष्टीत आपण अँटीबायोटिक म्हणजे अगोदरपासून आपण ज्याला बिलामध्ये चालणे म्हणतो का नाही, तर अगोदरपासून पुढे हे दुखणे येऊ शकते बा म्हणून अगोदरपासूनच मी त्याच्यात चाललो समजा सगळ्या गोष्टी. पण जेव्हा फुलावर सुटली ना, तर फुलावर सुटल्यानंतर रोज सर शेतामध्ये धुपट करायचे माझ्या बाबाजी, रोज दोन्ही शेतामध्ये 5-6 वाजता यायचे, 2-3 ठिकाणी पेटवून द्यायचे सोयाबीनचं कुटार, त्याच्यामुळे त्याचा पूर्ण असा पट्टा तयार राहायचा आणि जे काही बुरशी धुयारीमुळे नुकसान होते तर ते नुकसान तेवढं झालं नाही. त्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, फक्त मनाची तयारी पाहिजे. आता मगाशीच आम्ही बोलत होतो, भाऊ सांगत होते की बा आपण तुम्ही 1-2 झाडं असे ठेवले, सुरुवातीला एक दोन जर झाडं आपण पाहिले तर मनच लागत नाही म्हणजे वावरामध्ये, एकदम साहजिक आहे, त्याचं काही चुकलं नाही, परंतु कुठे नाही कुठं <laughs> मनाला मोठेपणा देऊन आपल्याला करायला लागतं. आणि ज्यांच्याकडे समजा पाण्याचं नियोजन असेल शौर्याच्या अगोदर एक आणि यावेळेस एक असं असं काही खूप मोठं बारीक नियोजन नाही आहे, फक्त कुठे नाही कुठं जे मला तरी असं वाटतं की याच्यापेक्षा सर डबली टिबले आम्ही कापसावर खर्च करतो 3 डोस यस
वेळ साधणे गरजेचं आहे, वेळ साधणे गरजेचं आहे. आणि तो शेवऱ्यापासूनचा दाणे भऱ्यापर्यंतचा पिरियड तुम्हाला सांभाळणे आहे.
सांभाळणे बस बस इकडे आणा.
आज आपण यांच्या शेतात आलेलो आहे, कापसे साहेबांच्या. हे दाखवते तुम्हाला की यांचं नियोजन कसं आहे. तूर जे पीक आहे, तूर पिकामध्ये जे आहे ना त्यांचे सेगमेंटेशन नाही आहे. सेगमेंटेशन नाही म्हणजे विभागणी नाही झालेली आहे त्याच्या जीवनाची, की यावेळेस फक्त फुलं राहतील, यावेळेस फक्त फांद्या राहतील. तर या झाडामध्ये काय इनडिटर्मिनेट नेचर असल्या कारणाने याला आपल्याला सवय लावणे आणि योग्य वेळी, आणि ती योग्य वेळ कोणती, तर फुलं लागण्याच्या जस्ट अगोदर, म्हणजे शेवऱ्यापासून ते दाणे भरण्यापर्यंतच्या स्टेजपर्यंत जरी तुम्ही लक्ष दिलं, म्हणजे आता तुम्ही पाहाल तर या पिरियडमध्ये तुम्हाला तुमचा हरभरा लागलेला असतो, तुमच्याजवळ वेळ असतो. यावेळेस तुम्ही हा वेळ जर तुमचा इथे इन्व्हेस्ट केला, याच्यात लावला, तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होतो.
बरोबर.
आता या सर्व प्लॉटमध्ये जे मला ऑब्झर्वेशन आहे, या पिकामध्ये जे आहे ना थोडं पोटॅशची कमी आहे.
अच्छा
माझं जे ऑब्झर्वेशन आहे, बऱ्याच ठिकाणी पानं असे तिरपे झालेले आहे. आणि दुसरं जे आहे, आता तुम्ही आता हे पानं पाहतात आहे, याच्यामध्ये तुम्ही पुढच्या वेळेस नक्कीच झिंक टाका.
झिंक जमिनीतून दिलं आपण.
एकरी 5 किलो झिंक तुम्ही या शेतामध्ये गरजेचं आहे.
चालेल.
हे जे जे स्पॉट्स बनून राहिले ना, नेक्रोटिक टिश्यू बनलेले आहेत छोटे छोटे, हे सर्व त्याचीच देण आहे.
हो हो. अच्छा. बरं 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 बरं.
आणि हे जे पानाला आभा बनते आहे, पुढे जाऊन मग ते पान कर्ल होते या साईडला आणि नेक्रोटिक बनते, तुटते, इथून बारीक हे होऊन जाते, पावडर होऊन जाते.
हो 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 हो
ते पोटॅशचे लक्षण आहेत. तर आपल्या शेतामध्ये तुम्ही थोडासा शेवटच्या टप्प्यामध्ये पोटॅश वाढवा. आणि आताही हा जो आता तुम्ही एक टप्पा पार केलेला आहे तो म्हणजे तुम्ही फुलं अचीव केले, त्याचं कन्व्हर्शन शेंगामध्ये केलं, आता भरणे गरजेचं आहे.
हो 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 हो
आणि भरण्यासाठी आता याच्यानंतर जर तुम्ही कोणता स्प्रे काढत असाल तर त्याच्यामध्ये 0-0-50 अथवा 13-0-45 1% तुम्हाला घ्यायचा आहे.
हो. बरं
सोबत बोरॉन घ्यायचा आहे 0.3%.
बरं बरं.
जर हे दोन्ही घेतले तुम्ही तर तुमचा म्हणजे जे तुमच्या किचनमध्ये तयार झालं, म्हणजे पानात जे तयार झालेलं आहे ते तुमच्या शेंगेपर्यंत नेण्याचं काम ते करते.
अच्छा अच्छा.
कारण बोरॉन टाकल्यानंतर शुगर टेट्राबोरेट कॉम्प्लेक्स बनतो आणि तो कॉम्प्लेक्स काय करतो, जे पण ग्लुकोज बनलेलं आहे, अन्न बनलेलं आहे, ते सर्व जे आहे ओढून शेंगेपर्यंत घेऊन जातो. तर या म्हणजे या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही याला द्या.
बिलकुल बिलकुल.
म्हणजे 0.3% म्हणजे 100 किलोला फक्त 300 ग्राम बोरॉन द्यायचा 20% आणि 13-0-45 1 किलो म्हणजे 100 लिटरला 1 किलो म्हणजे 1%.
अच्छा. हो हो.
याप्रमाणे जर तुम्ही हे घेतलं तर हे म्हणजे यातला मॅक्सिमम दाणा भरून जाईल. आणि कुठेही तुम्हाला समजा जर अशी वाटली किंवा थोडंसं फिकट हिरवापणा आलेला आहे झाडामध्ये, तर यावेळेस तुम्ही त्याच्यात नॅनो युरिया वापरा अथवा 1% युरियाचं द्रावण आणि मॅग्नेशियम सल्फेट 0.5% हे एकाच याच्यात नियोजन करून घ्या आणि हे करून घ्या.
अच्छा.
हा फायनल आणि लास्ट स्प्रे.
बिलकुल बिलकुल.
याच्यानंतर तुम्हाला स्प्रे काढायची जरूरत नाही. याच्यानंतर तुमची तूर भरल्यानंतर कटिंगच करायची.
बरं.
ठीक आहे.
आणि 12 क्विंटलच्या वर होणार मग आम्ही घेऊन जाऊ आता.
बिलकुल सर. <laughs> बिलकुल.
तर निश्चितच असा प्रसंग आपल्या जीवनात क्वचितच येईल की शेतावर आपल्याला इतकं सुंदर असा प्लॉट बघायला मिळतोय. थोडंसं बारकाईने जर बघितलं जमिनीकडे, त्याच्यामध्ये चुनखडी सुद्धा आहे जमिनीमध्ये. आणि चुनखडीच्या शेतामध्ये एक चांगल्या पद्धतीनं खताचं व्यवस्थापन करून असा प्लॉट तयार करणं ही काही साधी गोष्ट नाही. आणि ही बाब म्हणजे ज्या जमिनीत चुनखडी असते तिथं असे पिकं येत नाहीत शक्यतो. ठीक आहे.
हो हो.
तर जिथे जिथं चुनखडी आहे अशा पिकाला खास करून आपल्याला संत्रा पिकामध्ये लगेच दिसते ते. तर अशा प्लॉट, अशा जिथं जिथं आपण चांगले प्लॉट बघायला जातो तर अक्षरशः आपल्याला बघायला मिळते की ती जमीन एकदम उत्कृष्ट पद्धतीची असते, भारीची जमीन असते. ठीक आहे. पण इथं तसं नाही, इथं चुनखडी आहे आणि कुठेतरी जमीन सुद्धा अशी एकदम भारी पण नाही आणि एकदम हलकी पण नाही, मध्यम जमीन आहे. अशा जमिनीमध्ये असा प्लॉट आणणं खरंच एक आपल्याला म्हणजे बघायला निश्चितच कधी कधी कुठं जास्त ठिकाणी आपल्याला मिळत नाही. आणि या इथं कार्यक्रमाला कापसे साहेबांनी जी मेहनत घेतली हा प्लॉट डेव्हलप करायला, दुकान सांभाळणं आणि हे दुकान सांभाळणं आणि हा प्लॉट तयार करणं सोपी गोष्ट नाही.
बाबाजीची बाबाजीची मेहनतासाठी.
आपल्यासाठी हा योग आणून दिला, खरंच धन्यवाद कापसे साहेब.